तुमच्याकडे येतोय, मला माहिती आहे की जुन्नर झालंय, त्याच्या बाजूला लगेच आंबेगाव आहे. आंबेगाव तुमचं मूळ गाव आहे. तुम्ही पिंपरी चिंचवडकर आहात, पण शेवटी गावाशी नाळ जोडली गेलेली असते. गाव पण आपण माणूस कधी कुठे अमेरिकेत गेला, देशा परदेशात गेला तरी तो विसरत नाही आपल्या गावाला. तर आंबेगाव बदली अतिशय म्हणजे तसंच राज्याचं लक्ष लागून राहिलंय, कारण तिथं राज्याचे सहकार मंत्री स्वतः उमेदवार आहेत. 7 वेळा तिथं ते आमदार झाले आणि 8व्यांदा ते उमेदवार आहेत. तिथं त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे देवदत्त निकम उभे आहेत. तर ह्या एकूण आंबेगावच्या लढतीविषयी तुमचाही अभ्यास आहे, तुमचं गाव असल्यामुळे, तर तुम्हाला काय वाटतं आंबेगावच्या लढतीविषयी?
नाही, आंबेगावचं मी विशेष त्याच्यात बारकाईने पाहिलं नाही, परंतु एक नक्की आहे, दिलीप वळसे 7 वेळा निवडणूक लढवले. अजूनही आंबेगाव तालुका हा दिलीप वळसेंच्या मर्जीमधलाच आहे. म्हणजे आता ते राष्ट्रवादीची फाटाफूट झाली. दिलीप वळसे हे शरद पवारांचे 9 वर्ष पर्सनल सेक्रेटरी होते. त्यामुळे दिलीप वळसे हे फुटणार नाही असं कोणाला वाटलं. शरद पवारांना काय, प्रतिभा पवार यांना सुद्धा स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की दिलीप वळसे हे अजितदादांबरोबर जातील. इतके त्यांचे एक प्रकारचे मानसपुत्र म्हणूनच त्यांना ओळखलं जायचे. त्याच्यावर दिलीप वळसे फुटले हा त्यांना एक सगळ्यात मोठा शॉक होता. म्हणजे आणि शरद पवार ज्या पद्धतीने शरद पवारांनी आंबेगाव तालुक्यात जाऊन दिलीप वळसे यांच्या विरोधामध्ये असं पाडा असं पाडा असं ज्या पद्धतीने पवार साहेब बोलले, हा गद्दार म्हटले, त्यावेळेस सगळ्यांना शॉक बसला, अरे पवार साहेब असं का बोलतात.
गद्दार म्हटले,
परंतु एक ध्यानात घ्या की दिलीप वळसेंना त्याच्यामुळे विशेष काही फटका बसेल असं मला बिलकुल वाटत नाही.
तुम्ही एक शब्द द्या की ते पाडा पाडा पवार साहेब म्हणजे पवार साहेबांची वेगळी खेळी असते, लोकांना माहिती आहे. पाडा म्हणजे ते आणायचं ठीक आहे.
तो जो अर्थ दोन्ही घेतात अर्थ त्याचा. आणि देवदत्त निकम यापूर्वी दिलीप वळसे यांच्या विरोधामध्ये आढळराव यांच्या पत्नी कल्पना आढळराव या सुद्धा निवडणुकीला उभ्या राहिल्या होत्या. दिलीप वळसेंच्याच पठडीत त्या सर्कलमधूनच आढळरावांचे त्याचे मतभेद झाले. तिथून पुढे आढळराव वेगळे शिवसेनेत गेले, 3 वेळा खासदार झाले, चौथ्यांदा पराभूत झाले, पाचव्यांदा पराभूत झाले. 25 वर्ष 30 वर्षाचा हा सगळा इतिहास आहे मागचा आंबेगाव तालुक्यातला. पण दिलीप वळसे एकदाही निवडणुकीमध्ये कधीही हारलेत असा आतापर्यंत नाही. त्यांची तब्येत त्यांना आता साथ देत नाही शारीरिकदृष्ट्या, तेवढं आहे. आणि त्यामुळे लोकांची एक प्रकारे वेगळी सिंपती त्यांच्याविषयी आहे. देवदत्त निकम हे सुद्धा दिलीप वळसे यांच्या तालमीतच तयार झालेले आहे. साखर कारखान्याचं चेअरमन किंवा त्यांना राजकारणामध्ये संधी त्यांनीच दिलेली आहे. विष्णू हिंगे का किंवा त्या आजूबाजूचे जेवढे जे कार्यकर्ते तयार केले ते दिलीप वळसेने तयार केलेले आहेत. कदाचित अजितदादांच्या जागेवरती दिलीप वळसे हे सुद्धा शरद पवारांचे वारस म्हणून पुढे आले असते किंवा उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव पुढे असतं, इतकी त्यांच्यामध्ये ताकद होती. मागच्या निवडणुकीमध्ये दिलीप वळसे आमदार झाले, सगळं झालं, त्यांना कॅबिनेट द्यायच्या ऐवजी त्यांना विधानसभेचे सभापतीपद दिलं.
तिथे सुद्धा अजित पवारांनी एक प्रकारे, कारण का दिलीप वळसे इतके चाणाक्ष, इतके हुशार आहे की दुसरे शरद पवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. एक आहे ते शरद पवारांसारखे डावपेच वगैरे तसं नाहीये. व्यक्तिमत्व अत्यंत अभ्यासू, सभ्य, सुसंस्कृत, शांत, संयमी आहे.
शांत संयमी.
भ्रष्टाचाराचा कुठे एकही आतापर्यंत हे नव्हता, परंतु त्यांनी पक्षांतर केल्यामुळे त्यांच्यावरती तो ठपका आला की त्या डेअरीचं काहीतरी मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव आहे. अद्याप पण रेकॉर्डला कुठं असं काही दिसत नाही आणि त्याला घाबरून ते अजितदादांबरोबर गेले, अदरवाईज ते गेले नसते. इतकंच काय तर या संदर्भामध्ये पवार साहेबांनी त्यांना माफ करावं किंवा त्यांना समजून घ्यावं यासाठी दिलीप वळसे स्वतः मोदी बागेमध्ये शरद पवार यांना जाऊन भेटले, तर साहेबांनी माफ नाही केलं. साहेब त्यांना भेटले सुद्धा नाही अशी माहिती आहे. म्हणजे ते इतकं ते नातेसंबंध, कारण शेवटी बाप लेकाचं नातं असल्यासारखं ते नातं होतं, तिथे ते दुखावले होते. पण एवढी सगळी परिस्थिती असली, निकम यांनी वातावरण तयार केलं. ज्यांची 7 वर्षामध्ये 7 टर्म मध्ये कामं झालं नाही, ती जी अँटी इन्कम्बन्सी, ती जी त्यांच्याविषयीची नाराज दिलीप वळसेंची, ती देवदत्त निकम यांच्या मागे उभी राहिली. या उपर दिलीप वळसे पराभूत होतील मला तशी शक्यता बिलकुल दिसत नाही.
यालाच जॉईन करून सांगतो का पराभूत होणार नाही. तर दुसरं कारण असं आहे की पूर्वी शिरूर लोकसभा मतदारसंघात अशी परिस्थिती आंबेगावकरांची की लोकसभेला आढळराव पाटील आणि विधानसभेला वळसे पाटील, तेच आढळराव पाटील आत्ता आंबेगावमधून म्हणजे शिरूर लोकसभेत पराभूत झाले आणि आज ते दिलीप वळसे पाटलांचे प्रचार प्रमुख आहेत.
हो.
म्हणजे ही दुसरी जमेची बाजू वळसे पाटलांसाठी पुढे येते. आणि जसं तुम्ही म्हटलात की वळसे पाटलांनी आंबेगावचा काय म्हणजे तो जो कायापालट केलाय, तुम्ही आंबेगावकरांना म्हणजे पूर्वीचा आंबेगाव जे पडमाळरान होतं, प्यायला पाणी नव्हतं, पाणी विकलं जायचं प्यायचं,
आता वसाड.
मी तीन खेड, आंबेगाव, जुन्नर हे 3 तालुके. आंबेगाव हा सगळा ड्राय पट्टा होता, पण इकडे बागायती खेड तालुका, इकडे जुन्नर बागायती, मध्ये
ड्राय पट्टा होता.
बर.
आंबेगाव सगळा वाळवंट होता. दिलीप वळसे 1989ला आमदार झाले. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे मी त्यांच्याबरोबर प्रचाराच्या ह्याच्यात सुद्धा फिरवलो आहे, आभार सभेमध्ये फिरवलो आहे. त्या माणसाने इतका अभ्यास केला, तालुक्याचा नकाशा घेतला आणि त्याचा प्लॅन तयार केला, एक ब्लू प्रिंट तयार केली आणि त्यानुसार डिंबा धरण पूर्ण करणं, त्याचे डावा उजवा कालवा याच्यापासून तो कुठे काय पाहिजे काय नको. 25-30 वर्षामध्ये आंबेगाव तालुक्याचा त्यांनी काय पलट केला. इंजिनिअरिंग कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, आणि त्याच्या माध्यमातून तालुक्याची बऱ्यापैकी म्हणजे खेड आणि जुन्नरच्या बरोबरीत आंबेगाव तालुका आणून बसला. हे त्यांना मान आदिवासी तालुका समजतो,
बरोबर बरोबर.
हो.
आदिवासी तालुका, तिथले रस्ते, तिथले पूल, बाकी घोड नदीवरचे जवळजवळ 8-10 बंधारे, याच्यातून त्या तालुक्याचं संपूर्ण शेतीचं अर्थकारण सगळं सगळं बदलून गेलं. तो हा विजनरी माणूस असल्यामुळे ते बदलून गेलं.
शैक्षणिक आरोग्याच्या दृष्टीने आणि मोठे सगळे ऑफिसच तिथे आहेत.
आणि मी 2-3 भाषणात सांगायचो, आम्ही आंबेगावकर फार स्वार्थी. लोकसभेला आम्ही दिलीप वळसेंनी किती सांगितलं तरी आम्ही आढळरावांनाच निवडून द्यायचो, आणि विधानसभेला आढळरावांनी किती सांगितलं नका देऊ तरी आम्ही दिलीप वळसे.
ऐकलं. हा.
तो स्वार्थ त्या लोकांना समजतो.
की आपलं काम कुठे होणार आहे, कोणाकडून होणार आहे, त्याच्यामुळे ते मला वाटत नाही दिलीप वळसेंची साथ सोडतील असं आत्ता वाटतं.
बरोबर.